येस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पाहायचं आहे अभ्यास मित्र परिवारामध्ये मी नेहा सावंत तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आपण आता इथे कोणतं सेशन पाहत आहोत सर्व विद्यार्थी मित्रांना माहिती असेल. आपण इथे पाहत आहोत मराठी व्याकरणाचं सेशन आणि तेही कशासाठी, पोलीस भरतीसाठी पाहत आहोत. पोलीस भरतीचे जे PYQs आहेत ते आपण इथे पाहणार आहोत. बघायचं आहे आपली ऑल इन वन he G batch आहे ह्याच्यामध्ये सरळ सेवाच्या सर्व परीक्षांचा समावेश होतो. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर्स आहेत. 999 रुपये ह्याची फीज आहे आणि एक वर्षाची व्हॅलिडिटी आपल्याला ह्याच्यामध्ये दिसून येते. किती, 1 इयरची व्हॅलिडिटी आपल्याला ह्याच्यामध्ये दिसून येते. मग इथे बघायचं आहे ग्रुप डी जी आहे 699 रुपये फीज आहे. RRB group D, okay, live plus recorded lectures आहेत आणि कालावधी किती आहे, 6 महिन्याचा आपल्याला दिसून येतो. आता आलेली आहे ती आपली खाकी बॅच, स्पेशल बॅच आहे आपली पोलीस भरतीची. बघायचं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला लाईव्ह लेक्चर्स सुद्धा मिळणार, रेकॉर्डेड लेक्चर्स सुद्धा मिळणार, टेस्ट सिरीज विश्लेषणासकट मिळणार, PDF फॉर्मॅटमध्ये नोट्स मिळणार आहेत, PYQ sessions, कालावधी 1 वर्षाचा आणि फीस बघायचा आहे 999 रुपये फीस आपल्याला ह्याच्यामध्ये दिसून येते. ओके, मग पुढे बघायचं आहे आपली पोलीस भरतीची स्पेशल बॅच पण आहे. म्हणजेच काय, विद्यार्थी मित्रांना समजा लाईव्ह लेक्चर्स नको आहेत, नोट्स नको आहेत, टेस्ट सिरीज नको आहे, त्यांना फक्त लेक्चर्स बघायचे आहेत. ओके, आणि त्यांना लाईव्ह लेक्चर्स अटेंड करता मे बी येत नसतील, रात्री जॉब बिब करून रात्री समजा तुम्ही लेक्चर्स बघणार असाल आणि रेकॉर्डेडच हवेत, तर बघायचं 499 रुपयाला तुम्हाला ही रेकॉर्डेड बॅच मिळणार आहे. अनलिमिटेड टाइम्स तुम्ही रेकॉर्डिंग पाहू शकणार आहात 1 इयरसाठी आणि 499 रुपये फीज तुम्हाला आहे त्याच्या. ओके, मग बघायचं आहे हे आपले सगळे नोट्स आहेत जे तुम्ही आपल्या ॲप्लिकेशनवरती विकत घेऊ शकता आणि हे सगळे आपले सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत जिथे तुम्ही अभ्यास मित्राला फॉलो करू शकता. आता मी तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांचं पुन्हा एकदा स्वागत करते. Very good evening to all of you. आणि हा आहे आपला पहिला प्रश्न. चला बघायचा आहे. Rajratna sir, Jagdish sir, Vishal sir, Kundalik sir, Bama sir maybe असं युजर नेम आलेलं आहे. या सर्वांना व्हेरी व्हेरी गुड इव्हनिंग. चलो आता पटापट सगळ्यांनी आन्सर्स सांगायचे आहेत इथे मला. महर्षी व्यास यांनी महाभारत हा ग्रंथ लिहिला, ह्यामधील महाभारत या शब्दाची जात ओळखायची आहे. PYQ आहे त्यामुळे लक्षात घ्या की बऱ्याच विद्यार्थी मित्रांचं असतं की मॅम थोडंसं आपल्याला डिफिकल्टी लेवल वाढवावी लागेल. ऑफकोर्स आपण वाढवूयात, प्रॅक्टिस क्वेश्चन्सच्या वेळेस वाढवूयात, पण जेव्हा PYQ session होतं तेव्हा जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत, जे येऊन गेलेले प्रश्न आहेत ते आपण बघत आहोत. त्यामुळे बघायचं आहे की आपल्याला ह्याच्यामध्ये आन्सर्स जे आहेत ते पटापट देऊयात आणि त्याच्यामध्ये आपण रिव्हिजन एक्स्ट्राची करूयात. ओके, चलो पर्याय क्रमांक 2 2 2 सगळ्यांचं उत्तर आलेलं आहे. तर आपल्याला म्हटलेलं आहे कर्ता कर्म शब्दयोगी अव्यय की विशेष नाम. आता इथे पर्याय क्रमांक 2 2 2 सगळ्यांनी दिलेला आहे. महर्षी व्यास यांनी महाभारत हा ग्रंथ लिहिला. आता सर्व विद्यार्थी मित्र ज्यांनी पर्याय क्रमांक 2 लिहिलेला आहे त्यांचं कर्म हे उत्तर चुकलेलं आहे का? नाही. ठीक आहे, महर्षी व्यास यांनी महाभारत हा ग्रंथ लिहिला, लिहिण्याची क्रिया कशावर झालेली आहे? महाभारत या ग्रंथावरती झालेली आहे. त्यामुळे तुम्ही म्हटलेलं आहे कर्म करेक्ट आहे, पण प्रश्न आपल्याला काय विचारलेला आहे नीट बघा.
शब्दाची जात विचारले. कर्म ही शब्दाची जात आहे का? नाही. कर्म ही कशाची जात नाही येत आहे, बरोबर आहे. वाक्यातला घटक आहे तो एक, बरोबर. पण शब्दाची जात कोणती आहे तर ती नाम आहे आणि नामामध्ये पण कोण आहे? विशेष नाम आहे. लक्षात ठेवा, कर्ता हा सुद्धा नामच असतो, कर्म हा सुद्धा नेहमी काय असतो? नाम असतो किंवा नामाच्या ऐवजी आलेलं सर्वनाम असतं. परंतु आपल्याला विचारलेली आहे शब्दाची जात आणि शब्दाच्या जात फक्त 8 आहेत. किती, कोणत्या कोणत्या आहेत? नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवळ प्रयोगी अव्यय. त्यामुळे विशेष नाम हे उत्तर येतं. ठीक आहे, बघा किती सोपा प्रश्न होता, पण थोडासा ट्विस्ट त्यांनी दिला आणि आपण गडबडलो की नाही. त्यामुळे लक्षात घ्यायचं आहे की काय आहे महाभारत हा हे जे आहे आपलं विशेष नाम आहे. आता तेच समजा मी नीट लक्ष द्या हा, मी काय म्हणते. समजा मी तेच वाक्य बोलताना असं बोलले की मी रस्त्यावरून येत होती आणि तिथे समजा काही ऍक्सिडेंट झालं, त्यामुळे भांडणं करून तिकडे महाभारतच चालू होतं. ठीक आहे, ऍक्सिडेंट झालं त्यामुळे तिकडे महाभारतच चालू होतं, असं जेव्हा मी म्हणते तेव्हा महाभारत हा शब्द विशेष नाम म्हणून वापरला जात नाही, तेव्हा महाभारत हा शब्द मी सामान्य नाम म्हणून वापरते. कशासारखा? तर एका गुणधर्मासारखा. महाभारत चालू होतं म्हणजेच काय चाललेलं की तिथे मोठ्या प्रमाणावर भांडणं चाललेली. ठीक आहे, सो त्यामुळे लक्षात घ्या महाभारत हा मूळचा काय आहे? विशेष नाम आहे. पण जर मी भांडणं ह्या अर्थाने किंवा गुणधर्म, भांडणं ह्या गुणधर्म ह्या अर्थाने समजा मी वापरला तर तो सामान्य नामही होऊ शकतो. ओके, चलो पुढचा प्रश्न आपण पटापट बघायचा आहे. सचिनने शतक ठोकले ह्या वाक्यातील कर्त्याची विभक्ती आपल्याला सांगायची आहे. पहिल्यांदा कर्ता शोधा आणि मग त्याच्यानंतर कर्त्याची विभक्ती सांगा आणि मग मला पर्याय क्रमांक कोणता आहे ते सांगायचं आहे. सचिनने शतक ठोकले, चला सांगायचं आहे. Yes Anil sir, very good evening to you too. Hello upcoming cop sir, cops Harsh sir, very good evening. Sachin sir, Vitthal sir, very good evening and hello to everyone. Okay, विशेष नाम हे व्यक्तिवाचक नाम असते, ठेवलेले नाव असते. करेक्ट आहे राजरत्न सर. विकारी 4 असतात, अविकारी 4 असतात, करेक्ट आहे सर. पर्याय क्रमांक 4 आणि पर्याय क्रमांक 1 असं मला इथे उत्तर आलेलं दिसून येत आहे. 2 सुद्धा आलेलं आहे, द्वितीय असं आलेलं दिसून येत आहे. आपल्याला कर्त्याची विभक्ती सांगितलेली आहे. Yes Komal ma'am, very good evening to you too. चला पाहायचं आहे कर्ता कोण आहे. सचिनने शतक ठोकले, आता ठोकणारा कोण आहे? शतक ठोकणारा कोण आहे? शतक ठोकणारा सचिन आहे. त्यामुळे मला माझा कर्ता मिळाला. कर्ता माझा काय आहे? सचिन. आणि त्याला कोणती विभक्ती लागलेली आहे? ने. ने हे विभक्ती लागलेली आहे. ने एशी निही इशी, कोणती विभक्ती आहे? विभक्ती आहे तृतीयेची विभक्ती. ठीक आहे, मग आता तृतीयेची विभक्ती मला इथे कुठे तृतीय ऑप्शन दिसतोय का? नाही दिसत आहे. मग यापैकी नाही हे माझं उत्तर येणार आहे. पर्याय क्रमांक 4 ज्यांनी ज्यांनी उत्तर दिलेलं आहे त्यांचं उत्तर परफेक्ट आहे. ओके, चलो पुढच्या प्रश्नाकडे आपण इथे जाऊयात. गट अ आणि ब गटातील विसंगत जोडी आपल्याला ओळखायची आहे. काय सांगितलेली आहे? विसंगत जोडी. शिक्षक दादा नातू राजपुत्र, ताई नाथ शिक्षिका कन्या. ठीक आहे, विसंगत जोडी विचारलेली आहे. आता इथे बघा, अ चं 3 सांगितलेलं आहे, ब चं 1, क चं 2 आणि ड चं 4. विसंगत जोडी सांगा बरं सर्वांनी. सर्व विद्यार्थी मित्र एकदम छान छान पटापट पटापट एकदम कॉन्सन्ट्रेट करून, सोपे सोपे प्रश्न आहेत, फक्त कॉम्प्लेक्स फॉर्म मध्ये आपल्याला मांडलेले आहेत ते, बरोबर आहे. सोपे प्रश्न आहेत, फक्त फॉर्म कॉम्प्लेक्स मांडलेला आहे. चला सांगायचं आहे पर्याय क्रमांक 4 असं उत्तर मला इथे आलेलं दिसून येत आहे. <clears throat> पर्याय क्रमांक 4 असं मला उत्तर आलेलं दिसून येत आहे. <clears throat> चला सर्व विद्यार्थी मित्र 4 4 4 4, येस ओके. आता इथे आपण बघूयात, अ चं 3 सांगितलेलं आहे. अ चं 3 काय आहे? शिक्षक शिक्षिका, बरोबर आहे, विरुद्ध लिंगी शब्द आपल्याला म्हटलेला आहे. ब चं 1 म्हटलेलं आहे, दादा ताई, बरोबर, विरुद्ध लिंगी बरोबर आहे. त्यामुळे ए बरोबर आहे, बी बरोबर आहे, विसंगत नाही आहे, सुसंगत आहेत ह्या दोन्ही. क चं 2 आहे, क नातू आणि 2 नात, त्यामुळे हे पण सुसंगत आहे. 4 बघा, ड चं 4, ड चं 4 राजपुत्र आणि कन्या नाही, म्हणजे हे नाही. मग आपल्याला विसंगत विचारलेला आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 इथे करेक्ट आहे. राजपुत्राचं राजकन्या यायला पाहिजे, नुसतं कन्या यायला नको. व्हेरी गुड. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी पर्याय क्रमांक 4 सांगितलेला आहे उत्तर करेक्ट आहे. बघायचं आहे पुढचा प्रश्न, निर्जीव वस्तूंवर लिंग ठरवताना आपण काय करत असतो? निर्जीव वस्तूंवरती वास्तविक लिंग तर नसतं आहे, बरोबर आहे. सजीव गोष्टींना वास्तविक लिंग असतं आहे, सजीव प्राण्यांना वास्तविक लिंग असतं आहे. परंतु जेव्हा निर्जीव वस्तूंचं आपण लिंग ठरवत असतो त्याच्यामध्ये आपण काय करतो? काल्पनिक पुरुषत्व लादत असतो, काल्पनिक स्त्रीत्व लादत असतो, काल्पनिक नपुसकत्व लादत असतो की वरीलपैकी सर्व करत असतो. चलो फटाफट सांगायचं आहे उत्तर इथे. येस, पर्याय क्रमांक 3 आलेला दिसून येत आहे, पर्याय क्रमांक 4 पण आलेला दिसून येत आहे. ओके, 3 3 3 3 4 3 4 उत्तर मला दिसून येत आहे. ओके, लक्षात घ्या, जेव्हा निर्जीव वस्तू असतात ना, हे ज्यांनी ज्यांनी पर्याय क्रमांक 3 दिलेला आहे ना, it's okay, पाहायचं आहे. कारण जेव्हा निर्जीव वस्तू असतात इतर भाषांमध्ये जेव्हा केव्हा आपण निर्जीव वस्तू म्हणतो ना, तेव्हा तेव्हा त्याला आपण काय देत असतो, नपुसकलिंगी देत असतो, बरोबर आहे. इंग्रजीमध्ये सुद्धा आपण काय वापरतो, इट वापरत असतो त्याला. म्हणजेच काय आहे, थर्ड पर्सन मध्ये आपण थर्ड जेंडर वापरत असतो सिंग्युलरला. मग हे बाकीच्या भाषांमध्ये योग्य ठरतं विद्यार्थी मित्रांनो, परंतु मराठीमध्ये जर आपण बघायला गेलो ना तर आपण निर्जीव वस्तूंना सुद्धा लिंग लादत असतो. जसं की मी कालच्या लेक्चरमध्ये पण तुम्हाला एक गोष्ट सांगितलेली होती की आपलं हे जे शरीर आहे ह्या शरीराला 3 नावं आहेत आणि प्रत्येक नावाला ना आपण वेगळं लिंग बहाल केलेलं आहे. चला तुम्ही म्हणाल शरीर हे तर सजीव आहे, मग आता आपण निर्जीव वस्तू बघूया की निर्जीव वस्तू जरी आपण बघितलं तरी राहण्याची जागा बघितली तरी मी काय म्हणते, ते घर म्हणते, ती इमारत म्हणते, ती इमारत म्हणते, तो वाडा म्हणते, बरोबर आहे. राहण्याच्या वस्तू आहेत ह्या सगळ्या निगेटिव्ह आहेत, निर्जीव आहेत ना आता, बरोबर. मग तरी सुद्धा मी ते घर, ती इमारत, तो वाडा म्हणते, म्हणजे मी निर्जीव वस्तूंना सुद्धा लिंग बहाल केलेला आहे आणि मी काल्पनिक पुरुषत्व सुद्धा बहाल केलेलं आहे, स्त्रीत्व सुद्धा बहाल केलेलं आहे आणि नपुसकत्व सुद्धा बहाल केलेलं आहे. म्हणजे वरीलपैकी सर्व गोष्टी मी करते जेव्हा मी निर्जीव वस्तूंचं लिंग ठरवते, बरोबर आहे. एक्झाम्पल बघितलेलं आहे त्यामुळे तुम्हाला समजलेलं आहे सर्वांना. येस, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 ज्यांनी ज्यांनी उत्तर दिलेली होती त्यांचं करेक्ट आहे. Yes Resham ma'am, Shyam Khair, Chiku sir, very good afternoon. Afternoon नाही, आता इव्हिनिंग झाली, त्यामुळे very good evening to you too. चलो पुढे बघायचं आहे, ते अस्वल आता माणसाळले. अधोरेखित शब्दाची आपल्याला जात ओळखायची आहे. विशेषण आहे, क्रियाविशेषण आहे, क्रियापद आहे की भाववाचक नाम आहे? येस, ती काया ते शरीर तो देह. येस सर, करेक्ट आहे. फक्त विद्यार्थी मित्र म्हणतील अरे ते तर सजीव आहे म्हणून मग मी ते एक्झाम्पल नाही घेतलं, बाकी ते एक्झाम्पल करेक्ट आहे जे आपण कालच पाहिलेलं होतं. पर्याय क्रमांक 3 असं उत्तर मला आलेलं आहे. पर्याय क्रमांक 4, पर्याय क्रमांक 2, 3, येस 3 4 3 4 असं उत्तर मला इथे आलेलं दिसून येत आहे. ओके चल, मग आता लक्षात घ्या, मॅक्झिमम उत्तर मला 3 आणि 4 दिसून येत आहेत. ओके, मग मला इथे एक गोष्ट सांगायचं आहे सर्वांनी, उत्तरे बघ, उत्तरं चुकली तरी चालते, मी तुम्हाला नेहमी सांगते, पण कन्सेप्ट क्लिअर झाल्या पाहिजे आणि काय चुकलंय ते समजलं पाहिजे. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट घ्या, ते अस्वल, ठीक आहे. ते अस्वल जेव्हा मी आता म्हणते तेव्हा अस्वल हे माझं काय आहे, अस्वल हे माझं नाम आहे आणि ते हे काय नामाच्या बदली आलेलं विशेषण आहे आपल्याला, बरोबर आहे, बरोबर. दर्शक विशेषण आपण त्याला म्हणू शकतो, म्हणजेच विशेषण आहे, बरोबर. मग आता पुढे जे माणसाळले आलेलं आहे, मग मला विशेषण मिळालं, नाम मिळालं, मला या वाक्यात क्रियापदच नाही आहे. जर वाक्य असेल तर वाक्यात क्रियापद 100% येणार. मग लक्षात घ्या, कारण वाक्याचा अर्थ क्रियापदाशिवाय पूर्ण होत नसतो. मग मला सांगा, आत्ता हे क्रियापद येऊ शकतं का? नाही आहे, बरोबर आहे. आत्ता हे काय आहे? क्रियाविशेषण अव्यय आहे. कधी माणसाळले? आत्ता माणसाळले, बरोबर आहे. म्हणजे आत्ता हे मी काय वापरलेलं आहे माझं, एकदा मला सांगा आवाज आणि व्हिडिओ सगळं नीट आलेला आहे का? येस, आवाज आणि